नमस्कार मित्रांनो, मी doctor Sagar Gopale, Xpert Dental Clinic, दात वाचवणारे डॉक्टर. या सिरीजमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपला विषय आहे तो म्हणजे दातांची रंगरंगोटी किंवा teeth whitening. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की माझे दात खूप पिवळे आहेत किंवा माझे दात खूप डार्क कलर आहेत आणि माझे दात पांढरे शुभ्र असायला हवे. पण दुसऱ्या कुणाचे तरी दात बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की याच्यासारखे माझे दात हवे, पण मग ते कसे करायचे याच्याविषयी बऱ्याच शंका लोकांच्या मनात असतात आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या teeth whitening विषयी बोलणार आहोत. तर teeth whitening ही अशी एक उपचार पद्धती आहे ज्यामध्ये तुमच्या दातांचा ओरिजिनल कलर जरी पांढरा शुभ्र नसला तरी या उपचार पद्धतीने आपण तुमच्या दातांना पांढरा शुभ्र कलर देऊ शकतो. आणि हे कसं होतं तर याला एक सिंपल उपचार पद्धती आहे ज्यामध्ये एक पेस्ट तुमच्या दातांवर लावून ठेवली जाते 15-20 मिनिटांसाठी किंवा अर्ध्या तासासाठी आणि त्यानंतर तुमच्या दातांचा कलर एक शेड व्हाईट होऊ शकतो. जर तुम्हाला असं वाटलं की यापेक्षाही मला अजून व्हाईट दात हवे आहेत तर ही सिटिंग तुम्ही 3-4 वेळा करू शकता आणि 3-4 सिटिंगमध्ये तुमच्या दातांची shade step by step white होत जाईल. मग लोकांच्या मनात प्रश्न असतो की ह्या सगळ्या ट्रीटमेंटमध्ये त्रास होईल का? तर ह्या ट्रीटमेंटमध्ये कुठलाही त्रास होत नाही. या ट्रीटमेंटसाठी तुम्हाला कुठलंही इंजेक्शन किंवा कुठलीही गोळी घ्यायची गरज नसते. फक्त जी हायड्रोजन पॅरॉक्साईडची पेस्ट आपण या व्हाईटनिंगसाठी वापरतो ती लावताना हिरडीला काही त्रास होऊ नये म्हणून हिरडीला आपण एक जिंजावल बॅरियर नावाचं मटेरियल लावतो, जेणेकरून ते मटेरियल हिरडीमध्ये जाऊ नये आणि ते फक्त दातांपुरतं सीमित राहून दात व्हाईट होतील. दुसरा प्रश्न असा असतो की मग यासाठी किती खर्च येईल? तर याच्या व्हाईटनिंगच्या एका सिटिंगसाठी तुम्हाला साधारण 2 ते 3 हजार रुपये खर्च येऊ शकतो आणि काही पेशंटला एका सिटिंगमध्ये चांगले रिझल्ट येतात, काहींना 2 ते 3 सिटिंग लागतात. पुढचा प्रश्न असतो की मग हे सगळं केल्यावर तंबाखू गुटखा सगळं बंद करावं लागेल का? तर मित्रांनो, नक्कीच जर तुम्हाला दातांचं व्हाईटनिंग हवं असेल तर व्हाईटनिंगच्या पूर्वी तुम्हाला दात साफ करायला लागतील आणि त्यापूर्वीच तुम्हाला तंबाखू गुटखा अजून काही व्यसन असेल ते सगळं बंद करून एकदा दात साफ करून घ्यायला लागतील आणि मग त्यानंतर आपण दाताला व्हाईटनिंग करू शकतो. कारण जसं बुटाला पॉलिश करण्यासाठी आधी बुटावरची धूळ झटकणं गरजेचं आहे आणि मग आपण त्याला पॉलिश करू शकतो, किंवा पॉलिश केल्यावरही पुन्हा धुळीत बूट जाऊ नये याची काळजी घेतली तर ते दाताची बुटाची पॉलिश जास्त दिवस टिकेल. तसंच दाताचं व्हाईटनिंग केल्यानंतर जर तंबाखू गुटखा यासारख्या गोष्टींचं व्यसन तुम्ही केलं तर पुन्हा ते डाग दातावर पडून दातांचं व्हाईटनिंग खराब होऊ शकतं. याचा पुढचा प्रश्न असतो की मग व्हाईटनिंग केल्यामुळे दातांना काही इजा होईल का? वर्षातनं एकदा वर्षातनं दोनदा व्हाईटनिंग केलं तर काही दिवसांनी दात वीक होतील का? तर वर्षातनं एकदा तुम्ही नक्की व्हाईटनिंग करू शकता, त्याने तुमच्या दातांना कुठली इजा होणार नाही.
याच्या पुढचा प्रश्न असतो, मग हे व्हाईटनिंग एकदा केल्यावर किती दिवस टिकेल? तर मित्रांनो, जसं आपण आपल्या कारला पॉलिशिंग करतो किंवा एखाद्या कपड्याला आपण ड्राय क्लीन करतो तर ते किती दिवस टिकेल, तसंच ह्या दातांचं व्हाईटनिंग देखील साधारण 6 महिने ते 1 वर्षापर्यंत टिकू शकतं. पण यासाठी जसं मी तुम्हाला सांगितलं, काही गोष्टींचं पथ्य तुम्हाला पाळावं लागेल, काही गोष्टींचं सेवन टाळावं लागेल आणि त्यानंतर 6 महिने ते 1 वर्ष तुमच्या दातांचं हे व्हाईटनिंग असं टिकून राहील. मग याच्या पुढचा प्रश्न असतो की मला काही व्यसन नाही आहे, मी रोज दातांना 2 वेळा ब्रश करतो, तरी मला व्हाईटनिंगची गरज आहे का? तर व्हाईटनिंगची गरज ही कोणालाही नसते किंवा प्रत्येकाला असते, कारण ही एक एस्थेटिक ट्रीटमेंट आहे. याच्याशिवाय तुमचं काम अडत नाही, पण हे केलं तर तुमच्या व्यक्तिमत्वात आणि पर्सनॅलिटीमध्ये खूप छान सुधारणा होऊ शकते. त्यामुळे व्हाईटनिंगची गरज ही प्रत्येकालाच आहे, फक्त त्याची गरज किती आहे हे तुमच्या प्रायोरिटीवर अवलंबून आहे. तर मित्रांनो, व्हाईटनिंगविषयी तुमच्या सर्व शंका नक्कीच दूर झाल्या असतील. अजूनही काही शंका असतील, अधिक माहितीसाठी नक्की आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.